विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
नववर्षासाठी विशेष वाहतूक नियोजन. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पुसद उपविभागात एकतीस डिसेंबर व एक जानेवारी रोजी विशेष वाहतूक नियोजन राबविण्यात येणार आहे. या कालावधीत वाहतूक नियमांची कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे. दारू पिऊन वाहन चालविणे, overspeeding, rash driving, triple seat, बदललेले सायलेन्सर यावर विशेष लक्ष ठेवले जाणार आहे. मोबाईलवर बोलत वाहन चालविणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. चारचाकी वाहन चालकांना सीटबेल्ट वापरणे बंधनकारक करण्यात आले आहे. गर्दीच्या ठिकाणी आवश्यकतेनुसार वाहतूक बदल होऊ शकतो. आपत्कालीन सेवा वाहनांना प्राधान्य देण्याचे आवाहन करण्यात आले असून नियमभंग करणाऱ्यांवर दंडात्मक व कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. वाहतूक नियमांचे पालन करून सुरक्षितपणे नवीन वर्ष साजरे करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
एकतीस डिसेंबरसाठी आम्ही पोलीस प्रशासनाने खूप सिरियसली घेऊन एक ॲक्टिव्ह ऑल आउट ऑपरेशन करणार आहे. त्या दिवस संध्याकाळी सात आठ वाजेपासून आणि रात्री एक दोन वाजेपर्यंत सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार रस्त्यावर येणार आहे. आणि मी नागरिकांना क्लिअरली सूचन करतो की कोणी पण अननेसेसरली दारू पिऊन गाडी चालवणं आणि काही अशा परिस्थिती निर्माण करून भांडण करणं हे उचित नाही आहे. ताकी तुम्ही एकतीस डिसेंबर एन्जॉय करायचे आहे, जिथे आहे तुम्ही ते इथे एन्जॉय करा, पण बारला जाऊन रस्त्यावर येऊन दारू पिणं, भांडण करणं हे आम्ही टॉलरेट नाही करणार आहे. याच्यामुळे खूप इश्यूज होऊ शकतात, ॲक्सिडेंट होऊ शकतात, काही भांडण होऊ शकतात. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो, तुम्ही सेफली आणि हॅपीली एकतीस डिसेंबर एन्जॉय करा आणि पोलीस प्रशासनाला पण मदत करा आणि तुमच्या सेफ्टीसाठी तुम्ही रूल्स फॉलो करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.